हुजूर मराठे आ गए,
मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळ्या घातल्या तरी मला जरांगे एक इंच हटत नाही. मी याच ठिकाणी उपोषण करून मेलो किंवा तुम्ही मला जेलला नेऊन जरी टाकलं, मी जेलमध्ये सडल, जेलमध्ये आमरण उपोषण करीन, पण मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय आता हटणार नाही.
हुजूर मराठे आ गए हे वाक्य कदाचित तुम्ही ऐकलं असेल. हे वाक्य म्हणजे इतिहासामध्ये असं वाक्य होतं जे वाक्य कानावरती पडताच अक्षरशः मुघलांच्या पायाखालची जमीन सरकायची. आणि असंच काहीसं झालंय ते पण आज म्हणजे एकोणतीस ऑगस्ट रोजी जेव्हा हजारोंच्या संख्येने मराठे मुंबईकडे निघाले त्यावेळेला मात्र सरकारच्या आणि मुंबईकरांच्या पायाखालची जमीन सरकली. याचं कारण असं, मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी काही महिन्यांच्या पूर्वी एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं म्हणून मुंबईच्या आझाद मैदानावरती आम्ही आमरण उपोषण करणार असा एक ऐलान काही दिला तर मराठे अक्षरशः मुंबईकडे सगळे रवाना झाले. कदाचित तुम्ही सोशल मीडियावरती सकाळपासून पाहत असाल की मराठ्यांची अलोट गर्दी अक्षरशः मुंबई ठप्प करून सोडते. याच मराठ्यांनी अक्षरशः इतिहास घडवलेला आहे. याच मराठ्यांनी याच्याही आधी अनेकदा आंदोलने केली आहेत. अगदी शांततेत निघालेलं मराठा क्रांतिमुख मोर्चा असू देत किंवा अंतरावली सराटीमध्ये आतापर्यंत झालेली बरीचशी आंदोलनं असू देत, मनोज जरांगे पाटील हे वादळ फक्त अंतरावलीमध्ये नाही तर अक्षरशः अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चेचं कारण बनलंय. कदाचित तुम्हाला माहिती असेल की साऊथमध्ये एक सुपरस्टार आहे, त्याचं नाव आहे विजय थालापती. विजय थालापतीने जेव्हा स्वतःचा पक्ष स्थापन केला तेव्हा त्याने एक मोठी अलोट सभा घेतली आणि त्या अलोट सभेतली गर्दी पाहिल्यानंतर सगळ्यांचं म्हणणं होतं की ही गर्दी देशामध्ये कोणी तोडूच शकत नाही. मग चर्चा व्हायला लागल्या की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरती एकच माणूस ही गर्दी निर्माण करू शकतो, त्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. ही गर्दी होईल का या भीतीने सर्वत्र एक वेगळी चर्चा निर्माण झाली. पण ही गर्दी व्हायच्या आधीच सरकारने एक आदेश लावला. तो आदेश असा होता की आरक्षणाच्या या आंदोलनासाठी फक्त पाच हजार मराठ्यांना मुंबईत येण्याची परवानगी आहे. फक्त पाच हजार आले का? मग मुंबई ठप्प कशी काय झाली? मुंबईचे रस्ते जाम कसे काय झाले? याच सगळ्या सविस्तर घटनेची आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नेमकं आज मुंबईमध्ये चाललंय तरी काय? चला तर पब्लिक माईकच्या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic.
Manoj Jarange Patil यांनी साधारण काही महिन्यांच्या पूर्वी एक ऐलान केलं की आम्ही मुंबईमध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी येणार आहोत आणि आज तागायत ना भूतो ना भविष्यतो अशी गर्दी कधीच कुठे जमली नव्हती जितके मराठे मुंबईमध्ये जमणार. एका रात्रीत मुंबई ठप्प होणार आणि मराठे आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागे परतणार नाहीत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं. मात्र अचानक आरक्षणाच्या आंदोलनाचा दिवस जवळ येतो आणि काय, तितक्यात सुप्रीम कोर्टाचा एक आदेश आला की मुंबईमध्ये आरक्षणाच्या आंदोलनासाठी फक्त आणि फक्त पाच हजार मराठे मर्यादित आहेत. याचं कारण असं की जर मुंबई जाम झाली, आधीच पावसाचे दिवस आहेत, जर मुंबई त्यामध्ये जाम झाली तर इथल्या लोकांची गैरसोय होईल असं कोर्टाने कारण सांगितलं. मात्र मराठे ते एकाच ऐकतात कुठे. मनोज जरांगे पाटील यांनी संमती सुद्धा दिली. पाच हजार काय, जर तुम्ही एक हजार जरी बोललात ना तरी मराठा थांबणार नाही. पहिल्यांदा आझाद मैदानामध्ये आंदोलन करायचं नाही असा निर्बंध लादण्यात आला. त्यानंतर एका तासात मराठे इतके भडकले की तो निर्बंध काढण्यात आला. मग पाच हजार लोकांचा निर्बंध लादण्यात आला. पाच हजार लोकांचा निर्बंध लागण्यात असून सुद्धा सगळे मराठे एकजूट होऊन सरकारचे आणि न्यायालयाचे सगळे नियम मान्य करून मुंबईकडे रवाना झाले. सत्तावीस ऑगस्ट रोजी जरांगे पाटील आणि त्यांचे काही सहकारी या आंदोलनासाठी निघाले. निघता निघता पुण्यापर्यंत येईपर्यंत अक्षरशः पुणे सुद्धा जाम झालं. मग ते जुन्नर असू दे किंवा पुणे असू दे, अक्षरशः शिवनेरीवरती सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावरती मराठे जाम झाले होते की जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत फक्त मराठे, त्यांच्या गळ्यातील भगवी वस्त्र, डोक्यावरच्या भगव्या टोप्या आणि हातातले भगवे झेंडे दिसत होते. ही लढाई होती वर्षानुवर्ष चालत आलेली. ही लढाई होती अण्णासाहेब पाटलांच्या बलिदानाची. ही लढाई होती मराठा समाजातल्या प्रत्येक सामान्य माणसाला आरक्षण मिळावं, त्याला न्याय मिळावा याच्यासाठीची. अनेक मराठ्यांनी आतापर्यंत आंदोलनासाठी आपले प्राण त्यागलेले आहेत, त्या प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी. इथला प्रत्येक समाजातला घटक पुढे यावा, त्याला चांगलं शिक्षण मिळावं आणि शिक्षण मिळाल्यानंतर या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगामध्ये सुद्धा त्यांना आपलं स्थान प्रस्थापित करता यावं यासाठी आरक्षणाचा लढा जो मनोज जरांगे पाटील आणि याच्या आधीही ज्यांनी ज्यांनी उभा केला तो जरांगे पाटलांसोबतच आता पूर्णत्वास न्यायचा म्हणून मराठे एकवटले. कदाचित सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल की एक व्यक्ती बीडवरून सायकल घेऊन अक्षरशः मुंबईला आंदोलनासाठी निघाला होता. पावसात भिजला होता, ओला चिंब झाला होता, जीवाच्या आकांताने जसं की एखादा कोणीतरी प्राण जातोय आणि त्याच्याकडे आपल्याला जाऊन पोहोचायचंय, इतक्या भयान अवस्थेमध्ये, इतक्या गडबडीत तो सायकल पळवत होता भर पावसामध्ये. तो होता मराठा. कदाचित तुम्ही आणखीन एक व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहिला असेल. एक आजी आहेत साठ पासष्ट वर्षाच्या आणि एक आजोबा आहेत साठ पासष्ट वर्षाचे, कदाचित त्यापेक्षा त्यांचं वय जास्त असेल. भर पावसामध्ये भिजत हे स्वतः आजोबा गाडी चालवतायत, आजी पाठीमागे बसतायत आणि मराठा आंदोलनासाठी हे दोघं मुंबईकडे रवाना होत आहेत.
बाबा कुठून आले? आष्टी. आष्टीहून. अरे वा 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 वा.
आजीला घेऊन आलेत.
एक मराठा लाख मराठा. चला.
असे कितीतरी मराठा आंदोलक आहेत जे मुंबईकडे आले. ट्रेन ट्रेन अक्षरशः एक एक बुकिंग केल्या लोकांनी, अख्खी ट्रेन बुकिंग करून मुंबईकडे रवाना झाले. सरकारने सांगितलं होतं पाच हजार लोक मर्यादित आहेत. शासनाने निर्बंध लादले होते, न्यायालयाने काही नियम लावले होते. फक्त पाच हजार लोक मर्यादित असताना सुद्धा अक्षरशः नजर जाईल तिथपर्यंत मराठ्यांच्या गाड्या दिसत होत्या. तीन हजार पेक्षा जास्तीच्या गाड्या घेऊन मराठे आंदोलनासाठी पुढे गेले. जरांगे पाटील जसे मुंबईमध्ये पोहोचतात तसे मुंबईमध्ये पाय ठेवतात तेव्हा बघतात तेव्हा जिकडे तिकडे फक्त मराठे दिसत होते. मराठ्यांचा हा एल्गार इतिहासामध्ये कधी कुणी पाहिला नसेल आणि जर पाच हजारांचा निर्बंध इथल्या न्यायव्यवस्थेने लावला नसता तर कदाचित मराठ्यांना कुणी रोखू शकलं नसतं. या सगळ्या गोष्टीवरती चर्चा करत असताना मात्र जेव्हा मराठे एकवटून जेव्हा मराठे पुढे आले, मराठ्यांनी आंदोलन सुरू केलं तेव्हा मात्र एकीकडे आपल्या राज्याचे लाडके सर्वांचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणतात की मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळणार नाही म्हणजे नाही. या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करूनही मराठे मात्र एकजुटीने लढाई देत राहतात. काही मराठे डायरेक्ट सीएसटी जवळ बस अडवतात आणि बस अडवून आंदोलन करतात, तर काही मराठे मुंबईमध्ये काही कृत्रिम तलाव आहेत त्या कृत्रिम तलावामध्ये आंघोळी करून आंदोलन करतात, तर काही मराठे डायरेक्ट पोलिसांशी भिडतात. ही सगळी दृश्य पाहता असं वाटतंय कदाचित हा मराठ्यांचा एल्गार आता आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. पण मराठ्यांना सर्वाधिक आणि त्यांच्या आरक्षणाला जर कुणी विरोध केला असेल तर तो लक्ष्मण हाकेंनी केला. एकीकडे मराठे मुंबईमध्ये आरक्षणासाठी लढा देत आहेत तर दुसरीकडे लक्ष्मण हाके पत्रकार परिषद घेऊन असं म्हणतात की जरांगे पाटील नावाची एक काडीपेटी आहे आणि त्या काडीपेटीचा ज्वालामुखी जर कुणी केला असेल तर सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या आमदारांनी आणि खासदारांनी केला, असं ते सर्रास आरोप करतात.
झुंडशाहीच्या जोरावरती महाराष्ट्रातलं ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय आणि जरांगे नावाच्या काडेपेटीचा ज्वालामुखी केला तो सर्व पक्षीय आमदार, खासदारांनी आणि नेत्यांनी काडेपेटीचा ज्वालामुखी केला आणि महाराष्ट्रामधलं वातावरण दूषित, भडाग्नी, काय काय म्हणायचं ते म्हणा, हे जे काम केलंय ते सर्व पक्षीय आमदार, खासदार आणि पक्षनेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे जरांगेंना मी दोष देत नाही. महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आणि देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते तेव्हा आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत तेव्हा ते कायम सांगतायत की दहा टक्के आम्ही एसईबीसीचं मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. मग एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण दिलेलं असताना जरांगे पाटलाच्या काडेपेटीला ओबीसी मधूनच आरक्षण का पाहिजे ही बेकायदा मागणी आहे. ओबीसीचं आरक्षण संपवणारी मागणी आहे. ऑलरेडी अठ्ठावन्न एकोणसाठ लाख बोगस कुणबींच्या नोंदीद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे आणि त्याला जबाबदार आहेत ते महाराष्ट्रातले बहुतांश आमदार आणि खासदार आणि वेगवेगळ्या पक्षाचे नेते.
कारण मराठ्यांना आरक्षण मिळणं म्हणजे ओबीसींच्या वरती अन्याय होणं असं त्यांचं मत आहे. तर त्याच विचारसरणीच्या अगदी विरुद्ध म्हणजे ओबीसींनाही आरक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येक समाजाच्या घटकाला न्याय मिळाला पाहिजे, समान वागणूक मिळाली पाहिजे असं म्हणून त्यांच्याच बाजूने बोलणारे जरांगे पाटील, या दोघांमधलं अंतर अक्षरशः एका आंदोलनाने दाखवून दिलं. ही लाखोंची गर्दी, हा लाखोंचा जनसमुदाय आणि हे लाखो मराठे. आता प्रश्न हा पडतो, आरक्षण घेऊनच मागे फिरतात का? कारण एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी म्हणतात की आरक्षण कुणबीमधून मराठ्यांना मिळणार नाही आणि दुसरीकडे जरांगे पाटील म्हणतात की आरक्षण कुणबीमधूनच घेणार आणि घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. तर ते आंदोलकांना सुद्धा सांगतात की दोन तासामध्ये मुंबई खाली करा, कारण मुंबई जाम केली तर इथल्या रहिवाशांना त्रास होऊ शकतो आणि मी आता जर तुम्ही मुंबई खाली केली की लगेचच आरक्षणाच्या आंदोलनाला बसणार, आमरण उपोषण करणार आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी माघारी फिरणार नाही. या सरकारने मला गोळ्या झाडल्या तरी चालेल पण आरक्षण घेतल्याशिवाय मी काय माघारी फिरणार नाही असं जरांगे पाटील मात्र सरकारला ठासून सांगतात. प्रश्न हा आहे की हे आंदोलन यशस्वी होणार का? कारण हे आंदोलन म्हणजे त्या पाच हजार मराठ्यांचा लढा नाही, हे आंदोलन म्हणजे लाखो मराठ्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, ज्यांनी अनेक वर्ष आपल्या आरक्षणासाठी अनेक वेळा लढा दिला, अनेकांनी आपले प्राण गमावले आणि अनेकांनी आपल्या आरक्षणासाठी आपल्या जीवाचं रान केलं. प्रत्येक सामान्य कुटुंबातला गरीबातला गरीब आणि प्रत्येक सामान्य घरातला प्रत्येक जण पुढे येऊन आरक्षणासाठी लढा देतोय. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती पूजला गेलेला आहे, गणेशोत्सव आहे, हे असताना सुद्धा प्रत्येक मराठा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. आता आरक्षण मिळते का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकतर आरक्षण घेणार नाहीतर इथेच जीव सोडणार असं म्हणत जरांगे पाटलांनी जे उपोषण चालू केलेलं आहे ते उपोषण कधीपर्यंत चालेल की फक्त आज एकच दिवस जसा न्यायालयाने आंदोलनासाठी दिला तसं एकच दिवस हे उपोषण सुद्धा चालणार आहे, हे बघणं महत्त्वाचं ठरतं. पाहत राहूया या आंदोलनाच्या आणि आरक्षणाच्या बाबतीतल्या पुढच्या अपडेट्स पब्लिक माईकच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला काय वाटतं, मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण मिळेल का? कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा पब्लिक माईक. पब्लिक माईकच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.